Anjangaon Surji तालुक्यातील पांढरी ग्रामस्थांच्या ग्रामस्थांनी अनेक समस्या दोन तीन महिन्यांच्या आधी लेखी स्वरूपामध्ये सांगितल्या होत्या. गावातील दुकान भाडेतत्वाच्या भाड्याविषयी, स्वच्छालय व इतर बाबत लेखी ग्रामसभेमध्ये गावातील ग्रामस्थांनी राम तुरखडे व सामाजिक कार्यकर्ते पवन रायबोले यांनी उत्तरे मागितली असता ग्रामसभेतील ग्रामसचिव तसेच ग्रामसभेचे अध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायत यांनी मौन धारण केल्यामुळे कुठलेही उत्तर मिळाले नाही. ग्रामसचिव सुधीर याऊल यांनी अध्यक्षांची परवानगी न घेता ग्रामसभेमधून बाहेर निघून गेल्यामुळे ग्रामसभा होऊ शकली नाही. त्यामुळे पांढरी खानापूर येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतवर बहिष्कार टाकून ग्रामपंचायत कार्यालयाला ताला ठोकला व ती किल्ली गटविकास अधिकारी यांना दिली. खानापूर पांढरी येथील ग्रामस्थांचा असा आरोप आहे की या ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अफरातफर झालेली आहे, याची सखोल चौकशी करण्यात यावी. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.